ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महसूलचा कारभार अधिकाधिक लोकाभिमुख करण्याचा प्रयत्न, जिल्हाधिकारी अमोल येडगे. महसूल विभागाच्या अनेक सेवा सुविधांचा लाभ लाभार्थ्यांना थेट गावात देऊन महसूलचा कारभार अधिकाधिक लोकाभिमुख करण्याचा प्रयत्न सुरू आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं.
शासनाच्या सेवा पंधरवडा अभियानाचा आढावा घेण्यासाठी श्री येडगे यांनी मंगळवारी राधानगरी तालुक्यातील सिरसे येथे भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगले हे होते. शेतकऱ्यांच्या सोयीसाठी पाणंद अतिक्रमण मुक्त अभियान प्रभावीपणे राबवावे अशा सूचनाही त्यांनी यावेळी प्रशासनाला दिल्या. लक्ष्मी मुक्ती योजना ही एक चळवळ व्हावी आणि यातून महिला खऱ्या अर्थाने जमिनीच्या मालक व्हाव्यात अशी अपेक्षाही येडगे यांनी यावेळी व्यक्त केली. स्वागत सिरसेच्या सरपंच निकिता कांबळे यांनी केलं. प्रास्ताविक भाषणात ग्राम महसूल अधिकारी पुरुषोत्तम ठाकूर यांनी महसूलच्या विविध योजनांची माहिती दिली. यावेळी सरिता पाटील, वर्षा पाटील, राणी चव्हाण यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी तहसीलदार अनिता देशमुख, सहाय्यक गटविकास अधिकारी लालासो मोहिते, माजी सरपंच वसंत पाटील आदी मान्यवरांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंडल अधिकारी प्रवीण पाटील यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.